नमस्कार मित्रांनो, शर्यत गाडीची असो किंवा जीवनाची, जिंकतो तोच जो वेळेवर गिअर बदलतो. धोका तर शुद्ध तुपासारखा मिळतो, बाकी सगळी तर भेसळच आहे. मित्रांनो, दुनियेतील सगळ्यात चांगलं पुस्तक आपण स्वतः आहे आणि स्वतःला समजा, सगळ्या समस्येचं समाधान मिळेल. ज्या दिवशी आपल्याला कोणतीही अडचण येत नाही समजून जा आपण चुकीच्या रस्त्यावर चाललो आहे. लोक आरसा बघणं सोडून देतील जर आरशात चित्राऐवजी चरित्र दिसू लागलं तर. जे होऊन गेलं आहे त्यावर बोलू नका, जे आहे त्याला बरबाद करू नका. एक सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे एक झाड बोललं आहे की प्रत्येक दिवशी माझी पानं गळतात, पण हवेबरोबर माझं नातं कधीच बदललं नाही. कायम तयारीत राहा. हवामान आणि व्यक्ती कधीही बदलतील याचा भरोसा नाही. उंच तर उडायचे, मग किती वेळा पण पडलो तरी स्वप्न पूर्ण करायचे. मग स्वतःशीच लढावं लागलं तरी काळजी करू नका. मग सगळी दुनिया विरोधात गेली तरी चाला त्या रस्त्यावर जो खरा आणि स्वच्छ असेल. किती चलाख आहे माझा यार, माझा सोबती, ज्यानं मला गिफ्टमध्ये घड्याळ दिलं पण वेळ द्यायला विसरला. छळ केला तर छळच होईल, आज नाही तर उद्या होईल. जगला जीवन तर प्रामाणिकपणे, जीवनात समाधान तर प्रत्येक वेळी मिळेल. रस्ते अवघड आहेत पण आपण स्वप्न पूर्ण करायचे. जे नशीब अडकून बसलंय त्याला पण एक दिवस हरवायचं. जर तुम्ही कोणत्या गोष्टीला लपवत आहे तर ती कोणाला कधीच सांगू नका, कारण तुम्ही स्वतः ती स्वतःपर्यंत नाही ठेवली तर दुसरे काय ठेवणार. तुम्ही देवावर तोपर्यंत विश्वास नाही ठेवू शकत जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास नाही ठेवणार. कधी हे म्हणू नका की मी हे नाही करू शकत, कारण तुम्ही अनंत स्वरूप आहे, तुम्ही सर्व शक्तिमान आहे. वेळ, आत्मविश्वास दोन्ही असे हिरे आहेत ज्यावर व्यक्ती अवघडातील अवघड काम पूर्ण करू शकतो. प्रेम होत असेल तर पूजापाठ करा, प्रेम असेल तर मिळेल, साडेसाती असेल तर टळून जाईल. मित्रांनो, कदर नाही करत तुम्ही ज्यांची, विश्वास ठेवा, आशीर्वाद मागतात त्यांच्यासाठी. माफ तोच करू शकतो जो आतून मजबूत आहे. पोकळ व्यक्ती तर बदला घेण्याच्या आगीत जळतात आणि दुनियेतील सगळ्यात जास्त स्वप्न ह्याच गोष्टीमुळे तुटलेत की लोक काय म्हणतील. कोणतीच सवय एवढी मोठी नसते ज्याला तुम्ही सोडू शकत नाही, फक्त आतून एक मजबूत निर्णयाची गरज असते. काय छान म्हटलं एका पुस्तकातून, शिकलो तर झोप येते आणि जीवनाने शिकवलं तर झोप उडते. प्रश्न गर्वाचा नाही तर इज्जतीचा आहे. कोणी जर वागणं बदललं तर आपण रस्ता बदलायचा. जवळच्यांना पारखण्याची सगळ्यात चांगली वेळ म्हणजे तुमच्यातील सगळ्यात वाईट काळ होता. कोणत्या स्त्री कोणत्याही स्त्रीसमोर तुम्ही ही दोन नाटकं केली तर बघा, ती स्वतः तुमच्यासोबत सगळं करायला तयार होईल. एक म्हणजे तिच्याशी रोमॅन्टिक बोलणं सुरू करा आणि दुसरं म्हणजे तिला प्रमाणापेक्षा जास्त प्रेम करा. कायम पाण्यासारखं राहा, पाण्यासारखं राहा आणि स्वतःची वाट स्वतः तयार करा. आणि दगडासारखं राहून दुसऱ्याच्या रस्त्यातील अडथळा बनू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.